राहाता नगर परिषदेची निवडणूक सकाळपासून सुरू आहे. इथे मतमोजणी केंद्राजवळ आम्ही आहोत. या निवडणुकीचा आनंद घेण्यासाठी राहतेकर उत्स्फूर्तपणे घराच्या बाहेर पडलेला आहे. काही लोक नगरसेवक पदासाठी उभे आहेत तर काही लोक नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. नेमका विकास म्हणजे काय सांगाल? जर पैसे वाटप होत असेल तर मग विकास राहत्याचा होऊ शकेल?
जर तुम्ही पैसे घेतले तर शंभर टक्के विकास हा काय होणार नाही. जे रस्ते खड्ड्याचे आहेत ते अजून खड्डे पडणार, जे पत्रे तुमचे बदललेले नाही ते पत्रेही बदलणार नाही. हे फक्त घर कोणाचं भरेल, जो नगरसेवक होईल, नगराध्यक्ष होईल, ज्याने पैसा वाढलेला असेल तो तुमचे काम हंड्रेड पर्सेंट करणार नाही, कारण तुम्ही विकले गेले आहात आणि विकले गेल्यामुळे तुमचा अधिकारही नाही त्या माणसाला तुम्ही बोलायचा काही.
बरोबर. असं सांगितलं जातं की जर पाचशे रुपये आपण घेतले असतील तर तीनशे पासष्ट गुणिले पाच वर्ष म्हणजे तुम्हाला ब्याऐंशी रुपये रोज पडतोय. म्हणजे ब्याऐंशी सॉरी ब्याऐंशी पैसे ब्याऐंशी पैसे रोज मिळणार आहे.
ब्याऐंशी पैसे पैसे
आणि इतक्या कमी किमतीत तुम्ही अख्खं राहता शहर गहाण ठेवायला तयार आहात का?
ब्याऐंशी पैसे रोज म्हणजे मला नाही वाटत तुम्ही साधं भिकाऱ्याला दहा रुपये जरी द्यायला गेले तरी तो म्हणतो पन्नास रुपये द्या. आता आज दहा रुपये काय वीस रुपयाला चहा झालाय, तेव्हा द्या, भिकाऱ्यापेक्षा बिकट अवस्था आहे.
म्हणजे भिकाऱ्यापेक्षा बिकट अवस्था झाली.
आज जमाना कुठे चाललाय, आज कमीत कमी हजार रुपये रोज जरी दिला तरी त्या बा कुटुंबाचं किंवा त्या वैयक्तिक माणसाचं प्रपंच आज चालू शकणार नाही. तुम्ही ब्याऐंशी पैशामध्ये रोज विकले जातात म्हणजे एक स्वतःलाच एक नामुष्की म्हणून आहे, मला असं वाटतं.
राहतेकरांनो, फक्त पाचशे रुपयासाठी तुमचं राहता शहर गहाण ठेवू नका. तो नगरसेवक जर निवडून आला तर तो तुमचं काय काम करणार असा प्रश्न आमचे मित्र आणि उमेदवार वाबळे पाटलांनी केलेला आहे. आणि मी देखील सांगतो, ब्याऐंशी पैशामध्ये जर तुम्ही गाव विकलं, शहर विकलं, नगरपालिका विकली तर तुम्ही स्वतःच मन हृदय विकलेलं आहे. लोकशाहीला हे अभिप्राय नाही, संविधानाला हे अभिप्राय नाही. त्यामुळं ब्याऐंशी पैसे जर तुम्हाला रोज पाडायचे असतील तर मात्र तुम्हाला विकास मिळणार नाही, म्हणजे डेव्हलपमेंट मिळणार नाही. पण गावात विकासाची बाळ म्हणजे विकास नावं असलेली मुलं आणि माणसं सापडतील. तेव्हा मित्रांनो, संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपण इतर अनेक दिवस बडबड करत राहतो, हे असंच आहे, ते वाईट झालं, हे असं नव्हतं व्हायला पाहिजे. परंतु ऐन निवडणुकीमध्ये आपण जर असे ब्याऐंशी पैसे रोजानी घेतले, ब्याऐंशी पैसे रोजानी जर आपण घेतले तर मग हे योग्य?
त्याचा फायदा एकच होणार आहे, जे शिकलेले नाही ते नगरपालिकेत जाऊन बसणार, ज्यांना काही वाचता लिहिता येत नाही ते नगरपालिकेत जाऊन बसणार. आणि आणि विकास माझ्या मते विकास खुटला ते जनतेला आवडेल असं वाटायला लागलंय मला आता. पण जनता होती काही सुज्ञ आहे, काही अज्ञान आहे, पण शक्यतो माझ्या मते तरी जनतेने आता सुज्ञ व्हायची गरज आहे. कारण की तुम्ही जर ब्याऐंशी पैसे रुपये रोज, ब्याऐंशी पैसे अहो जे की भिकारी घेत नाही, त्याच्यात जर तुम्ही विकले जाणार असेल, मला नाही वाटत की सुधारणा होईल, विकास होईल.
आणि जर विकास करायचा असेल तर खरं योग्य तुमचा संविधानाने दिलेला अधिकार आहे. विकू नका स्वतःला, मतदान करा आणि मतदान स्वतःच्या विकासासाठी करा, स्वतःच्या गावाच्या विकासासाठी करा आणि माझ्या भारत देशासाठी करा. मी एवढं म्हणेन.
नक्कीच विचारात पाडणारी ही गोष्ट आहे. निवडणुकीत सहभागी झालोय खरे, परंतु बरेचसे गैरप्रकार या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालेत. राजेंद्र सोमवंशी, अमोल भोसले सह प्राध्यापक doctor Jayant Gaikwad, godfather media, Rahata नगर परिषद निवडणूक राहता.